नमस्कार मंडळी, नवराष्ट्र आणि प्रथा आटा प्रस्तुत घरचा शेफ या विशेष सिरीज मध्ये मी माधवी वाडकर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मी आता आली आहे वरळी या परिसरामध्ये. नमस्कार मंडळी, नवराष्ट्र आणि प्रथा आटा प्रस्तुत घरचा शेफ या विशेष सिरीज मध्ये मी माधवी वाडकर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, पाणीपुरी शेवपुरी म्हटलं की वा, आपण ताव मारतो आणि आपल्या आवडीचे हे पदार्थ असतात. पण आपल्या आजच्या मुलांना जर का विचारलं तर त्यांची एक आवड ती वेगळीच असते. ते म्हणजे त्यांना पिझ्झा आवडतो, फ्रँकी आवडते. मग तात्पर्य असं की आजच्या भागात त्यांच्या आवडीची अशीच एक छानशी फ्रँकी आपण शिकणार आहोत, जी हेल्दी सुद्धा असेल आणि त्यांच्या आवडीची सुद्धा असेल. तर चला जाऊया, आपल्या आजच्या कुटुंबाला भेटूया आणि घरच्या शेफकडनं छानशी रेसिपी शिकूया. आजच्या भागात आपण भेटणार आहोत जामसंडेकर कुटुंबाला, जे राहतात विक्रोळी ईस्ट स्टेला रेसिडेन्सी येथे. तर चला जाऊया, आपल्या आजच्या कुटुंबाला भेटूया आणि घरच्या शेफकडनं रेसिपी शिकूया. नमस्कार, नवराष्ट्र आणि प्रथा आटा प्रस्तुत घरचा शेफ मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. नमस्कार मॅम, मला तुमचं पूर्ण नाव आणि तुमच्याबद्दल थोडक्यात माहिती सांगाल?
नमस्कार. माझं नाव प्रज्ञा जामसंडेकर. अ, मी अ, मुंबईतच इथे विक्रोळी विभागात राहते आणि ओव्हरऑल ह्या अ, इथे मला अ, तुम्ही एक छान प्लॅटफॉर्म दे देण्यासाठी फारच पहिलं धन्यवाद मी अ, तुम्हाला हे करते.
ओके, thank you.
आणि माझ्याबद्दल सांगायचं तर अ, मी ॲज अ प्रोफेशनल मी हेअरस्टायलिस्ट आहे अ, आणि बऱ्याच अ, म, नामांकित कंपनींमध्ये मी काम केलेलं आहे, जसं की अ, हो, मी दोन हजार तीनमध्ये माया परांजपे ब्युटिक इन्स्टिट्यूट त्यांच्याकडनं हा मी कोर्स केला आणि त्यानंतर मी लॅक्मे सलॉनमध्ये किंवा ताज हॉटेल ग्रुपमध्ये जवळजवळ सहा सात वर्ष तिथे काम केलं.
वा, तुम्ही हा कोर्स वगैरे केला होता हेअर स्टायलिस्टचा? कधी केला होता आणि? ओके. हम्म. ओके,
अ, एक सतरा अठरा वर्ष झाली मला ह्या प्रोफेशनमध्ये काम करता करता.
वा, म्हणजे पूर्ण सतरा अठरा वर्षांचा दांडगा एक्सपिरियन्स तुमच्याकडे आहे.
हो हो हो, आहे आहे. आणि त्यानंतर मी ॲज अ सलॉन मॅनेजर म्हणून ताजमहल हॉटेल जे कुलाब्याचं आहे तिथे अ, होते. तर तिथून मला पुण्याच्या ताजमध्ये त्यांनी ट्रान्सफर केलं as a salon manager. So hair स्टायलिस्टवरून me salon मॅनेजरपर्यंत पोहोचले.
म्हणजे ती एक एक लेवल तुम्ही पुढे.
एक एक लेवल मी पुढे गेले. सो तिकडे पण पुण्यात पण एक एक्सपिरियन्स छान होता. अ, कसं full time as a manager म्हणून काम करणे आणि वेगवेगळ्या सेलिब्रिटीज, वेगवेगळ्या व्ही आय पीजना ट्रीट करणे, सो हा एक वेगळा एक्सपिरियन्स होता. सो त्याच्यानंतर माझं दोन हजार आठमध्ये लग्न झालं आणि माझे मिस्टर
ओके,
इंजिनियर आहेत, सिव्हिल इंजिनियर आहे. सो ते दुबईमध्ये सर्व्हिसला होते. सो लग्नानंतर आम्ही दुबईत शिफ्ट झालो आणि साधारण एक वर्षभर आम्ही तिथे होतो.
तुम्ही शिफ्ट झाला. ओके.
त्याच्यानंतर दुबईमध्ये पण एक छान वेगळी लाईफस्टाईल, अरेबिक कंट्रीमध्ये राहण्याचा एक एक्सपिरियन्स मिळाला.
पूर्णपणे. येस. पण मग तिथे सुद्धा तुम्ही तुमचं हे करिअर चालू ठेवलं लग्नानंतर?
करिअर मी चालू ठेवलं नाही, कारण कसं की मी फॅमिली रिझनने गेलेले, पण मी तिथेही वर्किंग होते.
ओके.
एका जेट एअरवेज कंपनीमध्ये मी सर्व्हिसला होते.
ओके.
सो बरेचसे फॉरेनर्स आणि त्यांच्याशी इंटरॅक्शन आला, स्पेशली अरेबिक लोकांबरोबर एक इंटरॅक्शन झालं आणि बरेचसे नवीन कॉन्टॅक्ट्स तयार झाले. म्हणजे माझा स्वभाव मुळात तसा बोलका आहे, सो मला आवडतं की बऱ्याच लोकांशी गप्पा मारणे, लोकांशी इंटरॅक्शन ठेवणे.
बोलत आहे, बरोबर. म्हणजे पूर्णपणे मनमिळाऊ आहात तुम्ही आणि लगेच बोलणं वगैरे करता.
हो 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 नक्कीच.
पहिले तुम्ही विचारेन, कारण तुमचं एवढं सुंदर एक्सपिरियन्स तुम्ही सांगितलंय, ते हे करिअर करावं हेअर स्टायलिस्ट म्हणून हे कसं वाटलं तुम्हाला?
ॲक्च्युली शाळेत असतानाच मला म्हणजे माझी एक मैत्रीण होती, सो ती तिने हा कोर्स केलेला. म्हणजे ती माझ्यापेक्षा सिनियर, म्हणजे माझी मैत्रीण म्हणण्यापेक्षा माझ्या ताईची मैत्रीण होती.
ओके, म्हणजे तुमची सिनियर ताईची मैत्रीण. ओके.
सो ती एक इन्स्पिरेशन होती की अरे हिने किती छान सलॉनचा कोर्स केला आणि मग तिने स्वतःचं सलॉन ओपन केलं.
बरोबर.
म्हणजे एक करिअर म्हणून हा एक चांगला ऑप्शन आहे. सो ती एक इन्स्पिरेशन मला मिळाली आणि मला मायाताईंकडे शिकण्याचा एक एक्सपिरियन्स आला.
बरोबर.
जसं की त्यांनी सिडेस्को ही जी इंटरनॅशनल डिग्री आहे ती मुंबईत इंट्रोड्यूस केली.
हम्म.
सो त्यांच्या अंडर मला शिकायला मिळालं. सो एक माझं सौभाग्याचं हे होतं.
म्हणजे तुम्हाला इन्स्पिरेशन मिळालं, तुम्ही स्वप्न बघितलं, त्याच्यावरती पूर्णपणे नॉलेज घेतलं आणि आज त्यात तुम्ही छान करिअर करताय.
हो हो. आणि साधारण एक सतरा अठरा वर्ष मी या फील्डमध्ये आहे. आत्ता मी करंटली व्ही एल सी सीमधून व्ही एल सी सी इन्स्टिट्यूटमध्ये जॉब करत होते, पण आता करंटली मी लॅक्मे अकॅडमीमध्ये जॉब करते ॲज अ हेअर ट्रेनर.
ओके. Okay, मी तुम्हाला एक प्रश्न विचारेन, कारण हा जर मी प्रश्न विचारला नाही तर नक्की व्ह्युअर्स मला कमेंट्स करतील की इतकं छान व्यक्तिमत्व मिळालंय आणि एक नॉलेजेबल प्रश्न तू का नाही विचारला.
आणि
तर व्ह्युअर्सला काय सांगाल की केसांची काळजी कशी घ्यावी, कारण केरा स्मूथ आणि आज फार वेगवेगळ्या पद्धती आल्या, तर टिप्स काय द्याल?
हो, मार्केटमध्ये बरेचसे आता प्रोडक्ट्स आले आहेत. आता जसं आपण स्ट्रेटनिंग, रिबॉन्डिंग किंवा खूप कलरिंग वगैरे लोक केसांना करतात, पण त्याचबरोबर केसांची काळजी घेणे खूप गरजेचं आहे.
बरोबर. करतो. येस येस.
म्हणजे it is like आपण फरारी घेतली आहे आणि आपण त्या फरारीमध्ये पाणी घालतोय, आपण चांगल्या क्वालिटीचं पेट्रोल किंवा डिझेल त्याच्यात नाही घालत आहोत.
बरोबर. येस.
सो त्याचा मेंटेनन्स नाही होणार. सो जेव्हा आपण सर्व्हिसेसमध्ये इतके पैसे खर्च करतो, त्यानंतर मेंटेनन्स म्हणून चांगला शॅम्पू, कंडिशनर यूज करणे, त्या सर्व्हिसला एक जस्टिस देणे किंवा ती सर्व्हिस लॉंग लास्ट करण्यासाठी आपल्याला हे हेअर केअर घेणे खूप गरजेचं आहे.
बरोबर.
शक्यतो तुम्ही जो कोणता शॅम्पू कंडिशनर वापरता तो स्पेसिफिक सर्व्हिस केल्यानंतरचा हे करावा. म्हणजे कलर ट्रीटेड हेअर असतील तर कलर ट्रीटेड हेअरचा शॅम्पू कंडिशनर आपण वापरावा.
बरोबर.
आणि अ, एक बेसिक केअर आपण पूर्वापार चालत आलेले ऑइल लावणे केसांना, म्हणजे आपल्या आई आजीपासून अ, तेल लावणे हे सांगतात, पण आत्ताच्या पिढीला हे तेल लावणं हे पटत नाही.
हम्म. हो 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 येस. हो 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 बरोबर. पटत नाही हो, कारण ते चंपू दिसतो, उद्या जायचं असतं, मग हेअर वॉशला वेळ होतो, त्याच्यामुळे ते टाळत असतात.
हो. हम्म. टाळत असतात. पण ऑइल ॲटलिस्ट वीकमधनं एकदा तुम्ही अ, एक तासासाठी लावा आणि वॉश करा केसांना आणि चांगल्या शॅम्पू कंडिशनरनी वॉश करा.
तरीही चालेल. ओके, म्हणजे मेन टिप्स ही आहे की ऑइलिंग करणं महत्वाचं आहे आठवड्यातून एकदा तरी, आणि तुमचं शॅम्पू आणि कंडिशनर जो आहे तो तुमच्या केसांच्या नुसार एक आपण घेणं प्रॉपर आणि तोच कंटिन्यू करणं महत्वाचं आहे.
Yes, must. Conditioner. Yes, exactly. आणि आपलं फूड पण अ, खूप महत्वाचं आहे. Like iron rich food, protein rich food खाण्याचा प्रयत्न करा. जसे आता आपण नॉनव्हेजमध्ये ओमेगा थ्री तुम्हाला फिशमधनं मिळतं किंवा झिंक हे आपण व्हेज मशरूममध्ये मिळतं किंवा प्रोटीन तुम्हाला स्प्राउट्समधनं मिळतं, तर तो इंटेक तुमच्या पदा खाण्यामध्ये जास्त गेला पाहिजे.
बरोबर. मिळतं, बरोबर. म्हणजे नॉनव्हेज असेल तर त्यांनी ओमेगा फिश वगैरे ते घेऊ शकता, आणि जर व्हेज असेल तर तुम्ही स्प्राउट्स इंटेक वाढवा, ज्याच्यामुळे तुमचं प्रोटीन्स आणि सगळे येईल.
हो, एक्झॅक्टली. प्रोटीन्स वगैरे वापरू शकतो.
म्हणजे डाएट, ऑइलिंग आणि प्रॉपर हेल्थ हेअरची केअर घेणं महत्वाचं आहे.
केअर. येस.
हे छान सगळं तुमचं करिअर ऐकून खरंच खूप छान वाटतंय. पण ह्या व्यतिरिक्त अशी काही आवड वगैरे?
आवड मला गार्डनिंग आणि सिंगिंगची आहे. गाण्याची फार आवड आहे.
वाव,
म्हणजे लहानपणापासून अ, अशी फार इच्छा होती की मी कुठेतरी प्लेबॅक सिंगर म्हणून वगैरे काम करावं. अ, कॉलेजमध्ये असताना इंटर कॉलेजिएट कॉम्पिटिशन्समध्ये म्हणजे विनिंग हे होतेच, प्लस काही शोज पण अ, हे केले. त्याच्यानंतर मग करिअरकडे वळल्यामुळे परत मला मागे पाहता नाही आलं, पण तरीही मी माझी आवड जपून ठे- ठेवण्यासाठी अ, माझ्या म्हणजे फॅमिलीमध्ये कधी फंक्शन्स आहेत, छोटे छोटे कार्यक्रम्स आहेत, तर त्याच्यात मी भाग नक्की घ्यायचे आणि अ, गाणी गाण्याचा प्रयत्न करायचे.
जपून ठेवली, ते महत्वाचं आहे. मग आज एक आमच्यासाठी सुद्धा एक छोटंसं कडवं तुमचं आवडीचं.
ओके, नक्कीच नक्कीच. केव्हा तरी पहाटे, केव्हा तरी पहाटे, उलटून रात गेली, मिटले चुकून डोळे, मिटले चुकून डोळे, हरवून रात गेली, केव्हा तरी पहाटे.
खरंच सुंदर, खूपच सुंदर. म्हणजे काय सांगू, एवढं मंत्रमुग्ध झाल्यासारखं वाटतंय. खरंच गोड आवाज आहे आणि मी तर म्हणेन प्रयत्न करा, काय माहिती आम्हाला पण कधी प्लेबॅक सिंगर मध्ये तुमचा आवाज ऐकायला येईल.
नक्कीच. Thank you.
अ, तुमच्यासोबत आज कुटुंबातल्या कोण कोण व्यक्ती आहे, मला त्यांची ओळख करून द्याल?
नक्कीच. अं, माझी मुलगी स्वराली, माझे मिस्टर आणि माझे सासरे.
हाय. नमस्कार. नमस्कार. स्वराली, मी तुला पहिले विचारेन, काय सांगशील आईबद्दल, म्हणजे कसा बॉन्ड आहे तुमच्या दोघींचा?
टू बी ऑनेस्ट, माझा आणि मम्मीचं बॉन्ड खूप चांगलं आहे आणि आम्ही दोघी खूप फ्रेंडली आहेत आणि मी खूप गोष्टी तिला सांगते वगैरे, स्कूलमध्ये काय झालं, लाईक एक्सेट्रा एक्सेट्रा.
वा, म्हणजे सगळं शेअरिंग वगैरे होतं आणि छान फ्रेंडली आहे.
हां, येस, फ्रेंड.
ओरडते का गं आई?
कधी जरा कधी जरा जास्त झालं तेव्हा ओरडते.
अभ्यास केला नाही केला? जास्ती नाही, पण बाकी अशी मस्तपैकी एकदम हॅपी go lucky छान.
हां, yes yes happy happy.
कुठला पदार्थ आवडतो आईच्या हातचा?
लाईक इन व्हेज आणि दोन्ही ना.
कुठलाही, व्हेज नॉन व्हेज मध्ये.
ते तिने बनवलं लाईक दम आलू आणि अ, चपाती भाकरी असेल तर ते छान आवडतं.
वा, म्हणजे बघा किती मुलीला छान साधी चपाती भाजी सुद्धा तुम्ही बनवलेली आवडते.
आवडते.
अं, मी तुमच्याकडे येईन सर. अं, किती वर्ष झाली तुमच्या दोघांच्या लग्नाला?
अ, आमचं लग्न दोन हजार आठला झालं. आता ऑलमोस्ट पंधरा वर्ष झाली.
बापरे, म्हणजे पंधरा वर्षाचा हा पूर्णपणे संसार आहे. काय सांगाल आज ह्यांच्याबद्दल?
अ, प्रज्ञाबद्दल सांगायचं तर खूप मन मिळावं आहे. घरात सगळ्यांना जोडून असते. हॅपी गो लकी स्वभाव स्वभाव आहे बस.
हॅपी गो लकी स्वभाव आहे.
हां,
फार टेन्शन मध्ये वाटतंय हो ते तुमच्याबद्दल सांगताना.
हो. <laughs>
जे आहे ते खरंच सांगतो.
म्हणजे छान आहे, पूर्णपणे सपोर्ट आहे.
हो हो.
आणि आज ते एवढं काही मस्कटला वगैरे जाऊन आलाय, इतकं छान त्या पूर्ण करिअर करताय, त्याच्याबद्दल कसं वाटतंय?
हां, लग्नानंतर अ, मी तेव्हा दुबईला जॉबला होतो. मी प्रोफेशनल सिव्हिल इंजिनियर आहे. तर एक वर्ष तिथे दुबईला माझ्याबरोबर होते आणि त्यानंतर मग परत अ, मला मस्कतला ऑफर मिळाली. तेव्हा मी मस्कतला मग पाच वर्ष मी एकत्र.
तुम्ही एकत्र तिकडे होतात, म्हणजे तुमच्या जिथे जिथे ट्रान्सफर होत होती किंवा तुमचा जिथे प्रवास होता तुमच्यासोबत ह्या सहप्रवासी तिथे होत्या आणि तिथेही त्या म्हणजे शांत नव्हत्या, काही ना काही त्यांचं चालूच होतं.
त्यामुळे तिला हो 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 त्या त्याबद्दल आव- आवर्जून सांगेन, कारण तिला जेवण जेवण बनवायची आणि सगळ्यांना अ, जेवण जेवणाची खूप खूप आवड आहे.
खाऊ घालायची
तर अ, महाराष्ट्रीयन पदार्थ तिला येतातच, पण दुबईला किंवा मस्कतला असताना त्या अरेबिक क्विझिन त्यामध्ये तिला खूप आवड होती.
आवड होती.
त्यामध्ये शवारमा, मतब्बल, परत हमूस खबूस ते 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 सगळं तिला बनवता यायचं.
वाव वा, म्हणजे जसा देश तसा वेश आणि त्या पद्धतीने तुम्ही शिकलात.
हो,
तुम्हाला कोणता पदार्थ आवडतो?
बरेच आहेत. व्हेजमध्ये दम आलू मला आवडतो, फ्लॉवर पराठा पण चालू चालू आणि नॉ
वा, म्हणजे दम आलू खाण्यासाठी मला स्पेशली एकदा यावं लागेल, कारण दोघांनीही सांगितलं दम आलू छान बनवतात.
नक्कीच.
आणि नॉनव्हेजमध्ये पण आहे. तर मालवण रिजनच्या होतो, त्यामुळे नॅचरली फिश आवडतो मला सगळ्यांना आवडतो.
बरोबर.
तर त्यामध्ये स्टफ बोंबील छान बनवते.
वा,
त्यानंतर प्रॉन्स पुलाव पण छान बनवते. हे तर दोन पदार्थ आहेत.
तुम्ही सांगता ना एक एक नावं, मला जर तोंडाला पाणी सुटतंय. तर असं झालं की आता कधी आपण किचन मध्ये जाऊन छान छान पदार्थ बनवणार आहोत.
नक्कीच.
बाबा, तुम्हाला विचारेन, काय सांगाल सुनेबद्दल, कशी आहे सून?
चायनीज वगैरे पदार्थ असेल किंवा काय कस्टमर.
बोंबील ते पण खूप सुंदर.
बरोबर.
पुन्हा प्रॉन्स वगैरे फ्राय करतात ते पण, मटण पण छान बनवते.
वा, म्हणजे तुम्हाला घर बसल्या मस्त छान छान खायला घालते, सगळे आवडीचे पदार्थ खायला मिळतात.
कुठल्याही प्रकारचं दोन्ही मस्त एकदम मस्त मस्त. तिथं ती कुठला पदार्थ बनवतो आवडला नाही असं आजपर्यंत झालं नाही मला. म्हणजे एकदम चांगलं बनवतं, जसं हॉटेलमध्ये बनवतात ना त्याची सेम कॉपी
हा हा. वा, काय हो, याच्यात मोठी पावती असू शकतच नाही की जेव्हा सासरे आपल्याबद्दल
नक्कीच.
हॉटेलमध्ये बनवतात एकदम.
कौतुकाने सांगतात.
काही बनवलं ना तुम्ही दुसऱ्यांदा तुम्ही तिच्याकडून ते बनवून काय इतकं सुंदर.
वा, खूप छान, खूप छान. मला खूप छान वाटलं तुमच्या सगळ्यांशी बोलून, गप्पा मारून. आता तुम्ही जसं म्हणालात एक एक पदार्थांची नावं सांगितली आहे, मला सुद्धा आता टेम्पटिंग होतं आणि असं आता एक्साइटेड आहे की आज ते आम्हाला कुठला नवीन पदार्थ शिकवणार आहेत. तर मी त्यांना घेऊन जाते किचनमध्ये आणि आजच्या पदार्थाला आपण सुरुवात करूया. त्यानंतर तुम्हाला मी पुन्हा बोलवणार आहे टेस्टिंगसाठी. तर गप्पा छान झाल्यात, सुरुवात करूया आपल्या आजच्या पदार्थाला.
ओके.
काय आपल्या आजच्या पदार्थाचं नाव?
ओके, आजच्या पदार्थाचं नाव आहे रागी पनीर फ्रँकी.
वाव, म्हणजे जे मुलं बघत असेल ते पहिले एक्साइटेड होतील की काहीतरी छान यम्मी बघायला मिळणार आहे.
हो, नक्कीच नक्कीच. हो.
तर चला वळूया साहित्य आपल्याला ह्यासाठी काय काय लागणार आहे.
ओके, सो सगळ्यात पहिला म्हणजे पनीर, हेल्दी पनीर आपण म्हणू शकतो पनीर.
हेल्दी पनीर आणि आवडीचा पनीर.
त्याच्यानंतर काही भाज्या लागणार आहेत जे आता मुलं खायला बघत नाही. सो फर्स्ट इन्ग्रेडियंट शिमला मिरची, टोमॅटो, गाजर, कांदा आणि काकडी.
बघत नाही. गाजर. हे किती प्रमाण घेतलं तुम्ही ह्या सगळ्याचं?
अ, साधारण एक एक अ, हे एक टोमॅटो, एक काकडी.
ओके, म्हणजे एक काकडी, एक शिमला मिरची, टोमॅटो, सगळ्याचं एक एक प्रमाण घेतलेलं आहे.
हो हो, एक एक प्रमाण घेतलेले.
हे आपण काय घेतलंय?
आणि हे ते- तेल आहे जे आपल्याला फ्राय फ्राय करण्यासाठी वापरावं लागेल.
ओके, बरोबर.
सॉस गार्निशिंगसाठी लागेल आणि त्याच्यात काही मसाले लागतील, जसं गार्लिक, जिंजर, मिरची, नंतर आपल्याला चाट मसाला लागणार आहे, मीठ, कोथिंबीर आणि ओरेगनो सीझनिंग पावडर.
येस, म्हणजे हे सगळे मसाले आपण इथे घेतलेले आहेत.
हो.
आणि आपण ह्याचं बॅटर कशाने बनवणार आहोत फ्रँकीचं?
बॅटर आपण बनवणार आहोत आपला हिरो इन्ग्रेडियंट रागी.
येस,
सो रागी एक अगेन सोर्स ऑफ आयर्न आणि विटामिन्सने भरपूर अ, असा अ, हे नाचणी.
बरोबर. म्हणजे मुलांची आवड सुद्धा, चवी जी असते ती सुद्धा आपण जपतोय आणि त्याच्यासोबत हेल्थचं सुद्धा आपण लक्ष देतोय.
हो, एक्झॅक्टली. हेल्थ पण अ, हे करतोय.
मी तुम्हाला विचारेन की तुम्ही हे रेडीमेड पीठ वापरले प्रथाचं, तर कसा एक्सपिरियन्स होता तुमचा?
गुड क्वालिटी, त्यानंतर डिलिव्हरी ऑन टाइम आहे आणि ओव्हरऑल गुड एक्सपिरियन्स.
वा, thank you. तर चला मंडळी, आपण साहित्य बघितलेलं आहे, आता वळूया आपल्या आजच्या पदार्थाच्या कृतीकडे. चला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपल्याला काय करायचंय?
प्रथम आपण पीठ घेणार आहोत.
ओके,
पीठ आपण एक वाटी पूर्णपणे पीठ घेतोय.
एक वाटी पूर्णपणे आपण पीठ घेतोय.
अ, त्यानंतर त्याच्यात थोडंसं मीठ, चवीपुरता मीठ.
चवीनुसार आपण मीठ टाकतोय.
ओके.
आणि आता ही एक आपण एक पाच मिनिटं ठेवणार आहोत रेस्टिंगसाठी आणि मग आपण त्याचे डोसे करणार, इन शॉर्ट डोसेच करणार आणि मग त्याच्यावर हो हो स्टफिंग करणार.
रेस्टिंगसाठी ठेवूया. म्हणजे आपण फ्रँकी टाकणार तसे आपण करणार आणि त्याच्यामध्ये आपण स्टफिंग करणार. सो मंडळी, आपण ह्याला आता ठेवूया फाईव्ह मिनिटसाठी रेस्टिंगला आणि आपण वळूया आपल्या आजच्या स्टफिंगकडे.
स्टफिंगकडे. सो गॅस ऑन केलेली आहे, थोडीशी कढई तापली की आपण ऑइल घालणार आहोत. सो आपण लसूण घालणार आहोत.
लसूण छान बारीक चिरून,
लसूण आपण चांगली बारीक चिरून घेतलेली आहे, तसंच आलं पण बारीक चिरून घेतलंय आणि मिरची पण बारीक चिरलेली आहे.
हार्डली तिखट आपल्याला कसं हवंय त्यानुसार आपण
हो, जसं तिखट हवं असेल त्यानुसार मिरची आपण घेऊ शकता.
घेऊ.
सो ऑरेगॅनो सीझनिंग, ज्याच्यात गार्लिक पावडर आहे, ज्याच्यात मिरी पावडर आहे, सॉल्ट आहे, चिली फ्लेक्स आहेत आणि ऑरेगॅनो आहे, हे सगळं मी घालून घेतलेलं आहे.
चवीनुसार मीठ.
चवीनुसार मीठ, आपली कोथिंबीर, छानपैकी कोथिंबीर. कोथिंबीर ऍड केल्यानंतर थोडं सॉस आपण यात घालणार आहोत.
ओके
साधारण एक दोन चमचे जितकं टोमॅटो केचप आपण घालणार आहोत. सो अशा प्रकारे आपलं हे बॅटर आता रेडी झालेलं आहे.
ओके म्हणजे आपण जे स्टफिंग करणार आहोत फ्रँकीचं ते आपलं तयार आहे.
येस, हो. आता आपण फ्रँकीचा बेस बनवणार आहोत. सो आपलं भिडं तापलंय, एक तप तुम्ही हात ठेवून असं चेक करू शकता.
I think झटपट अशी आपली फ्रँकीसाठी स्टफिंग आणि जे बॅटर आपण बेस म्हणतो तो सुद्धा तयार आहे.
तयार आहे. हो
तर चलो, आता यम्मी दिसतंय, मला पण भूक लागली आहे, आपण लवकर तयार करूया फ्रँकी.
हो <laughs> अतिशय. सो आपण ह्या बेसला पहिलं सॉस लावून घेणार आहोत थोडंसं.
ओके,
सो एक दो एखाद चमचा इतकं सॉस घ्या आणि ते सगळीकडे छानपैकी पसरवा.
छान आपण बटर सुद्धा टाकू शकतो, चटणी लावू शकतो.
बटरही घालू शकतो, चटणी लावू शकतो, पण मी सॉस घेतलाय.
मुलांना छान असं हेल्दी जाडजूड बनवायचं आहे तर मस्त पनीरचे पीसेस घ्या, चीज तुम्ही अजून घेऊ शकता.
पनीर यूज करू शकता. सो थोडेसे काकडीचे काप आणि एक लास्ट टच म्हणजे स्प्रिंकल ऑफ चाट मसाला.
छान. खरंच तुम्ही ज्याप्रमाणे सांगितलं की खूप छान छान पदार्थ त्या बनवतात आणि एक वेगळीच युनिक अशी आज त्यांनी आम्हाला डिश शिकवली आहे, ती म्हणजे रागी पनीर स्टफ फ्रँकी. तर मी टेस्ट करणार आहे, तुम्ही सुद्धा टेस्ट करायचं आणि सांगायचं आहे कशी झाली आहे ती.
मॅम, खूप खूप धन्यवाद, कारण आज खरंच एकदम सुंदर अशी छान रेसिपी तुम्ही आम्हाला शिकवली आणि आमच्यासाठी, प्रेक्षकांसाठी एक सुंदर असं गाणं सुद्धा सादर केलं, त्यासाठी thank you. आणि प्रथाकडून तुम्हाला एक छोटीशी आठवण.
हो, वाव, thank you.
तर मंडळी, याचा भाग आणि याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट्स करून सांगा. तसंच तुम्हाला सुद्धा घरचा शेफ या सिरीजमध्ये सहभाग घ्यायचा असेल तर कमेंट्समध्ये दिलेल्या नंबरवरती नक्की कॉन्टॅक्ट करा. पुढचं शूट माइट बी हे तुमच्या कुटुंबासोबत असेल. तसेच नवनवीन भाग आणि रेसिपीज आम्ही घेत येत राहू. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि खात राहा. धन्यवाद.